मराठी संस्कृतीनुसार आज अखरपक, तर आपले पितृ मातृपितृ यांना आज घास टाकण्याची पद्धत आहे महाराष्ट्रामध्ये. तर आज आम्ही आमचे वडील यांची पूजा केली आणि यांचे यांचं पात्र टाकलेलं आहे.
तूप घे ते हेच केलं बाप्पा.
लागा, पाया लागा.
काय आता गणपतीला
जय आप- सद्बुद्धी दे म्हणा आप्पा.
आता नवरात्र, ते नवरात्रासाठी तेलेच तेच आहे फुलवातीले.
बाई आप्पाच्या पाया लाग, इकडून पाया लाग, पाया लाग.
दूध अर्धा लिटर. थांबा बाई.
आता आपण घास काढणार आहोत आणि तो घास अर्पण करायचा आहे.
करून राहिली, पाय लागून राहिली करते. हा पाय गेला लागते बाप्पा, लय हरी काय तिले. देव याचा लय हरी. आ ते पाय उड्या मारते. हम्म येऊ सृष्टी कापूर घे.
उरळी
शब्द शब्द घेते, काही जास्त नाही बोलत. मामाला दिलताय कापूर.
नाही, दिला ना, दिला ना.
आ बोला बोला बोल ना, मी बोल बोल ना, बोलशील त्या त्या संग पहिले. हा तसेच करते ते. मॅटच आहे. बोल ना वा. मी नाही बोलत मग. पाळण्यावर खेळून राहिली, पाळण्यावर खेळून राहिली.
हे आमच्या देवाचं ताट, हे आमच्या देवाचं ताट आहे.
हा
कापूर, कापूर घे. हे कापुराची डब्बी, तो ते कापुराची बाहेरसाठी
हा कापूर आहे ना तिथं. हा हा
पानं
हा
आण इकडे. आणि तू पण, तू पण खायचे पानं आण. तांदूळ आणजो.
हा हे घे, हे आत्या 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 म्हणते आत्या, ते घे आत्या आत्या.
पाण्याचा ग्लास आणला का भरून?
आणतो. हॅलो मग हॅलो
चम्मच आणते नाही, राहू दे, टाकता येते तसं, राहू दे. आपल्या संस्कृतीनुसार असा घात अर्प घास अर्पण करायचा असतो. आपल्या पितृदोष दूर होतात. टाक
बोल ना उभे बोला. हॅलो कानाले लावला ते
बस, जास्त नाही टाकायचा, वर वर फेका लागते मग ते. बस होते बाई, टाकला.
कानाले. आ
अ त्याच्यावर टाकू नको.
काय म्हटलं ते? हा हा लागत ना.
कापूर,
हा दिवा लावा लागते ना.
कापूर घे बाई.
हा हेच केलं थोडंसं.
बस त्या पानावर नको टाकू बाई.
हा जास्त काळकून अशा भीती झाड झूड केले मी, जास्त हे नाही केलं.
हां टाक याच्यावर, अक्षित टाक याच्यावर.
हा
अशी टाका लागते.
तू तुपान उचलला की नाही?
नाही पहिले थांब ना.
मला पकडायचं.
नाही तुले नाही पकडायला लागत. तूप टाक याच्यावर.
मी टाकतो, तूच
टाक
हां
टाकतो.
टाक.
उलचा टाक, थोडं थोडं टाक.
टाकू का अजून?
टाक टाक, बस होते. एवढी नसते टाकायला अक्षर.
टाकू.
हा
बस होते बा, बस बस बस.
हे करून रे मी झालं म्हटलं आता काय पेटून नाही राहिलं.
पानं नाही नाही पेटवायला लागत ते पेटते. पानं बारीक करून टाक. पाणी फिरवलं.
फिरवा ना
मी फिरवतो.
कापूर झाला काय? पेटवला का सगळा?
याच्यात होता.
त्याच्यात टाकला काय? पराठीला
हा हा
कोणाले
माहीत मला तर दिसलंही नाही ते वाढदिवसाचं.
काय करावं लागते मग स्टेटसचं? स्टेटस फेटस मला तर स्टेटस अजिबात पटतच नाही, मला आवडतच नाही स्टेटस. मी वा व्हॉट्सअप गिट्सअप काही हेच नाही.
मी तर कधीच कोणाला म्हणत नाही. आता माझ्या वाढदिवसाची मी तर कोणाला.